दाखवतोय मी.
त्यात दिसत तरी.
अयो बघा आता मित्रांनो, हे कशी केली. मगाची दाखवलेली ती काय सारखं कलडत होती, त्यामुळं आता इथं अश्विन त्याने त्यांच्या घरचं काय म्हणतात त्याला, तंबुल हंडा चरबी,
नाही, चरबी चरबी आहे.
उठ दुर्गा उठ.
हा चरबी आणली. आणि तुम्हाला सांगतो ह्याच्यावर सास्तिक काढला असा आणि इथं अशी वेणी घातली बघितलं, आणि असा डोळा आहे ते लक्ष्मी.
हे फुलं ठेवा की ताई त्यात. पानावर फुलं ठेवा की ते.
आणि हिला गळ्यातलं कुठं आहे, गळ्यातलं घालायचं तिला.
ते आता कलश ठेवून
घालायचं ते काय तिथं आहे खाली या.
हा फुलं हे तुमच्या घरी मांडली का?
मांडली की.
समध्याच्या घरी असते का आज?
हो, गुरुवार मार्गशीर्षचे गुरुवार
काय म्हणायचं हे आता ह्याला?
ताई गळ्यातलं राहिलं.
मार्गशीर्ष गुरुवार. आणि किती दिवस आहे आता हे?
दिवस असतो.
लयच अवघड आहे मग आता.
चार चार गुरुवार आता बघा गुरुवार किती पडला
4 गुरुवार खायचं पियचं समजा बंद का?
सगळं पण काहीच करू देणार नाही तुम्हाला घरात.
अरे बाप रे, मग तर काहीच खरं नाही माझं.
का घरात खायला नाही का तुम्हाला?
मी हॉटेलला जाऊन खाईन.
मग हिला धरा.
मित्रांनो सरळ हॉटेलला निघायचं. मगाशीच मला खिदडलंय, म्हणली चला निघा बाहेर, इथं अजिबात वस.
वर्षाला फक्त दुसऱ्याला नाही. तिला खायला द्या म्हणजे गप बसेल.
अहो तुम्ही मिस्टरला तुमच्या खदडलं का बाहेर?
कशाच
इकडं बघा इकडं,
कशाच?
खायचं पियचं असं वशाट काय नाही का घरात?
आम्ही खातच नाही गुरुवारचं घरी.
नाही.
धर धर का
डुग्या मा उठलाय बघितलाय, माझ्या डुग्या माने कसं घातलंय.
ओ प्रियंका ताई, हुक कुठे आहे?
भूक नाही बाया, दुसरं आणते मग.
अश्विन ताई आले तर बघा त्यांनी करू लागते त्या. आणि उद्याच्याला आमच्या इथं हाय वरच्या फॅन दाखवतो, ह्याच्यावर फॅनच्या वरती स्वाती राहतात. हो 100 वर्ष आयुष्य काय की.
त्यांच्यावर काय वाजलं?
त्याच आल्या.
बेल बेल वाजली, बेल
बेल लावली होय. चालू केली होय.
तुम्हाला माहित नाही किती दिवस झाला आल्यापासून आहे की.
बेल वाजली, कोण आलं?
नाही माहित मला.
हो स्वाती ताई तुम्हाला 100 वर्ष आयुष्य आहे बरं का. आता काय केलं माहिती आहे का? अय आता काय केलं माहिती आहे मी?
लावायचं मग
म्हणलं आमच्या ही अश्विन ताईने इथं मदत करू लागितल्या आणि म्हणलं माझी बहीण, आणि हो का फॅनवर दाबलं, म्हणलं ह्याच्यावरती स्वा, हो का इकडे बघ स्वा, एवढं स्वाती म्हणायचं होतं मला स्वतः, तेवढ्या बेल वाजली. कसलं आयुष्य म्हणायचं तुम्हाला. तर उद्याच्याला आहे यांचा बड्डे, बघितलं का स्वातीताईंचा बड्डे. तर ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा.
मगाशी शुभेच्छा दिल्यात.
शुभेच्छा दिल्यात ना,
तुमचा फोन आला होता सकाळ.
शुभेच्छा बरं का. खरं 100 वर्ष आयुष्य. मी म्हणलं ह्या फॅनच्या वरती राहतात, म्हणलं आमच्या स्वतः त्यांचा बड्डे स्वा कर तर बेल वाजले आणि म्हणलं बड्डे.
पुसले की
मी केलंय सगळ्यांच्या आधी
हे सगळं ते कलश सगळं ते नारळ फोडलं.
सगळ्यांच्या आधी बर्थडे विश केले ना. मी फोन आला तेव्हाच केलं होतं.
आमच्यात आणली शेवटी ती चिरवी नारळ बसून सगळं पाणी.
ती खाली लक्ष्मी तुम्हाला सांगतो खाली यायची. अय बाब्या, ती मम्मीने मांडले बरं का तुला खेळायसाठी. आता काय सारी झोपली तिकडं की मस्त पैकी जायचं तिथं आणि तुझा कार्यक्रम चालू ठेवायचा बरं का.
खेळायसाठी.
ते समोर कशाला फुलं मांडताय प्रियंका? मग काय तर सगळी चव जाती ते ना. ते पुढची फुलं काढा.
ह्याची पण देवाची तसली आरती फिरती असती का आता उद्यापासून? अरे बापरे, कुठनं काढलं हे काय काय
ती फुलं काढा पांढरी तिथनं काल लावलेली नको.
काय नाही. स्वातीताई, अश्विनताई, संध्याकाळ समधी झोपली ना कार्यक्रमाचं ती सपाट आहे, चरवी एकीकड ही एकीकड तिकडं, फक्त दुर्ग्या मावनं हिथनं आला ना असं रांगत रांगत.
हा.
काल आम्ही हुडकतोय, ही हुडकते मी हुडकतोय, पोरगी कुठे पोरगी, त्या देवापाशी खेळत बसली होती. कोपऱ्या आवाज पण येत नव्हता.
पोरगीला काम वाढवती.
आणि तिथं समजा नाव टाक वर त्रिशा, सौरभ, परत त्याला आरव, हिथं ते
लागत नाही
वर वर ठेवायचं खाली नाही. या कळसाचे असे टिकून ठेवायचे असे.
शेजारचं ओम, राधा, समजा नाव टाकायचे.
पाणी गळतंय खाली.
इकडे ठेवा या पपईच्या माळावर. हा ठेवा.
मांडले गाड्या बायकोने शेवटी पूजा. पाया पड माझ्या, नको राहू दे तिकडं पड.
बाया.
पप्पा, हिची मोठी पॅन्ट, ह्याची पॅन्ट.
हा बघ की कुठं आहे ते. खाली का भेळ खाली का भेळ खाली का? हे पोरांनी तडाखा लावला, भेळ खाऊन टाकली सारी. शाबास पोरानं. हे बघा शेजारी आमच्या लगीन आहे. आता हे बाहेर मुंबईला लगीन आहे, तर कसं सजवलं आहे बघितलंय बंगला. सौरभ, मम्मी बोलवती, चल घरात, मम्मी बोलवती.
I go.
तर मम्मी बोलवलं बघ. काय म्हणाव काय म्हणाव काय म्हण
हळदी कुंकू का नाही टाकलं?
काय मम्मी?
काय काय म्हण.
हा जा जा जाऊ.
पप्पा, वाव, किती छान आहे ना दुर्ग्याचं.
हा डुग्या मावचं ते.
पप्पा, हे काढ तू, हे काढ तू आणि दुसरं
हा जमतंय, घाला कुठलं घालाय ते घालायचं. हा जमतंय,
हे मॅचिंग होते हो का?
घाल कुठलं पण.
ते दोस्त
ए थांब, तिला नको रडू.
तुझ्या मम्मीने बोलवलंय तुला.
कधी?
हिथं हिथं आहे मम्मी, हे काय घरात आहे आता?
पुढे
मम्मी गेले मंडईला. अयो, आम्हाला पण जायचंय मंडईला. ह्यांचा फोन आलता म्हणून मी खाली आलो.
पुढे
नाही ह्याची मम्मी गेली काय? मम्मी कुठे ह्याची?
कशाचं बड्डेच?
मम्मी.
काय नाही मित्रांनो, तर ही अशी देवपूजा मांडली.
आता मी कपडे बदलते याच्यामध्ये. मला जायचंय.
काय झालं? कुणी मारलं?
विचारला बड्डेचं नियोजन विचारला ए.
नाही, ते कुठं तर जाणार आहे.
बड्डेचं नियोजन काहीच नाही होय.
कुठं तर जाणार आहे तेवढं.
आयला मग कसं व्हायचं आपलं?
करताय काय करताय?
म्हणलं आता पार्टी फिरटी असं ना आपल्याला जेवणा फिवणाची. विचारलं नाही मैत्रिणीला जेवण.
तुम्ही विचारलं की तुम्ही फोन करून बोलून घेतलंय म्हणलं तुम्ही विचारायचं असतंय ना, मी कसं विचार.
अ सतीताई, काय उद्या पार्टी फिरटी आहे काय जेवणाची काय?
काय हो? बघू उद्याच उद्या.
मला पप्पू शेटला कॉल करायला लावू नका.
तिकडे पप्पू शेटन दोघं बघून घे.
पण आहे का काय पार्टी फिरटी काय करणार आहे का?
बघा, ते उद्या पुण्याला चालल्यात.
ए बड्डे हिथं तुम्ही पुण्याला म्हणल्यावर काय उपयोग आहे तेव्हा? मी तर हिला म्हणलं उद्या कोणाचा स्वयंपाक करू नको 2 दिवस.
अहो करू नका की, एवढं काय माझं मन बघताय, नका करू.
काय गिफ्ट घ्यायचं काय?
नाही काय तसं काय नाही.
हा.
नाही तसं काय.
आसरा बहीण बाबा आमचे बघितले का? लय अवघड आहे या. मम्मीला बोलव की हो खाली.
हा, येते येते येते.
मम्मीला म्हणा दादाने बोलवले.
हो, सांगते.
अशा प्रकारे प्रियंकाने मित्रांनो पूजा मांडली घरामध्ये आणि नुसतं किरकिर चिडचिड करते.
किती राडा घातलाय, कुठलं घर नीटनाटकं राहतंय.
पोरं आली ना बाहेरची, गोहांगारटा येतोय, ती माझ्यावर चिडती या. लय अवघड बघितलं का?
सगळ्या घरात राडा घालून ठेवलाय.
ही नवीनच दिसायला लागली आता मला तर पोरगी. कुठली काय काही काही मला वाटतं हिथली दिसते, हिकडल्या बिल्डिंगमधली ती. बघितलं हो का? आता हिकडनं आले तर लय पोर आहेत मित्रांनो इथं जमले. म्हणजे तुम्हाला सांगतो जवळजवळ 30-35 पोर आहे. समजे पप्पा पप्पाच करता, कुठल्याच कोणाला मेळ लागत नाही. कोणी कोणाला हाक मारले तेच मीच बाहेरनं पळत येतो. कोण म्हणलं रे माझं तर ह्यात नसतंय, पण मोकार पप्पा पप्पा करून हे ओरडते ते. तुझं नाव काय आहे?
कविता.
कविता. तुझं?
शुभ्रा.
शुभ्रा. अरे वा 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 वा. कुठल्या इथल्या पुढल्या बिल्डिंग मधली आहे का तू?
नाही, इकडे पाठीमागच्यात.
नाही तिथल्या.
ती मोठी बिल्डिंग होय.
हा.
हा, त्याच्या पण पाठीमाग.
पाठीमागे. नाही, ते इथं. पुढं.
होय होय, बर बर बर. मग ए माझ्या गाड्या सासूबाईची सूनबाईच्या गाडीवर बसायला भेटतं म्हणजे नशीब आहे सासूबाईंचं नशीब आज. मग काय सासूबाईचं नशीब म्हणा. अहो कसलं सूनबाई फिरवते म्हणजे कसले दिवस आले. आता सूनबाई बघा स्कूटी बसली.
आणि सासूबाईने मागणं बसायचं. दिवस कळू दे माझ्या युट्यूब फॅमिलीला तरी बाबा, सुनबाईच्या स्कूटीवर सासूबाई बसती ही जगाला कळू द्या. <laughs> हाय, चला.
हाय का बाय?
बाय बाय नाही, ती बाबा आहे, मी ती बाय आहे का नाही का तिथे? खेळा खेळा खेळा.
सोना काका, ही व्हिडिओ ह्याला टाका युट्यूब.
युट्यूबला उद्याच्याला टाकतो या. हा, बघा तुम्ही. हा, सॉरी. अरे वा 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 वा, ही प्रियंकाला ड्रेस आणले आता मी. हा एक कलर आहे.
खाली ये की, खाली ये की.
हा एक कलर आहे, ह्याचा स्पेशल ब्लॉग होईल.
खाली या.
हा एक प्रियंका बनवेल तिच्या चॅनलला.
खाली या.